sanjay gandhi niradhar yojana व इतर ज्या काही niradhar yojana आहेत या योजनांच्या वितरणाला फायनली सुरुवात झालेली आहे. काही टेक्निकल कारणामुळे आपला व्हिडिओ थोडा लेट पडत आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे नोव्हेंबरचा हप्ता जमा व्हायला सुरुवात झालेली आहे, परंतु लाभार्थ्यांच्या ज्या काही कमेंट्स आहेत तर त्याच्यामध्ये एक गोष्ट आपल्याला प्रकर्षाने दिसत आहे की काहींना अजूनही 1500 रुपयेच मिळत आहेत, तर काहींना 2500 रुपये पण जमा झालेले आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे बघा, ज्या ज्या लाभार्थ्यांना आतापर्यंत हप्ता 2500 रुपये आलेला आहे किंवा 1500 रुपये आलेला आहे आणि खास करून आज 21 तारखेला पण ज्यांना ज्यांना हप्ता जमा झालेला आहे तर त्यांनी 702039575765 या नंबरवर, या मोबाईल नंबरवर तुम्ही जे आहे मला स्क्रीनशॉट तुम्ही पाठवू शकता तुम्हाला हप्ता जमा झाल्याचा. बघा, 7020395765 या मोबाईल नंबरवर तुम्ही फक्त वितरणाचा स्क्रीनशॉट पाठवा. फक्त काय पाठवाल की स्क्रीनशॉट पाठवायचा आहे, बाकी नाही. स्क्रीनशॉट पाठवायचा आहे वितरण तुम्हाला प्राप्त झाल्याचा. आता येऊयात आपण मुख्य मुद्द्याकडे की वितरण सुरू झालेलं आहे, वितरण सुरू झालेलं आहे, पण मात्र काही लाभार्थ्यांना अजूनही फक्त आणि फक्त 1500 रुपयेच मिळालेले आहेत. काही कमेंट्स पण तुम्हाला दाखवतो आणि आपण जे सर्वांगीण जे काही प्रश्न असणार आहेत इथून पुढे तुमचे सविस्तर प्रश्न काही सोडवणार आहे मी, त्यामुळे काही चिंता करू नका. खूप सविस्तर व्हिडिओ यानंतर आपल्या या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. बघा, मुक्तियार शेख यांनी म्हणलेलं आहे की 1500 रुपये त्यांना जमा झालेले आहेत, परंतु त्याच्या खालची कमेंट्स जर आपण पाहिली, त्याच्या खालची कमेंट्स बघा, विशाल भामरे यांनी केलेली कमेंट्स आहे आणि त्यांनी विचारलं की मला 1500 रुपये जमा झाले आहेत आणि त्यांनी सांगितलं की मी दिव्यांग असून सुद्धा, मग आता सांगा काय करायला पाहिजे, कारण की त्यांना दिव्यांग म्हणल्याच्या नंतर तर 2500 रुपये जमा व्हायला पाहिजे होते, पण झालेत किती जमा, तर 1500 रुपये. बरं, असं होऊ शकतं का यावेळेस पण? तर त्याचं उत्तर आहे होय. असं नाही की सर्वांनाच दिव्यांग असल्यामुळे सरसकटच 2500 रुपये याप्रमाणे लाभ मिळतो आहे. पण मग करायला काय पाहिजे एक्झॅक्टली ते सांगतो बघा. जर असं असेल तर माझ्या मते तुम्ही तहसीलला डायरेक्ट जाऊन जे आहे तुमची KYC संदर्भात जे आहे तुमची KYC झाली का, म्हणजे UDIची, तुमचं UDI card जे आहे तर त्या कार्डला आधार कार्डसोबत, त्या कार्डला जे आधार कार्ड आहे, आधार कार्ड तर या कार्डशी जोडलेलं आहे का, याची KYC झाली आहे का, याची तुम्ही खात्री करून घ्या. कारण की बऱ्याचशा लाभार्थ्यांना आणि याचा डेटा पण तुमचा वितरणाच्या अगोदर काही दिवस अपडेट होणं अत्यंत गरजेचं आहे, तरच 2500 रुपये मिळतील. तर ती चौकशी तुम्ही स्वतः तहसीलमध्ये जाऊन जे करायची आहे. त्यानंतर बघा की पुढे आणखी कमेंट्स आहे. बघा, साहेब पाटील यांनी सांगितलं की 1500 रुपये आलेले आहेत. त्याचप्रमाणे आणखी पण काही कमेंट्स आहेत बघा. बघा, त्यांनी सांगितलं की 20 तारखेला, 20 नोव्हेंबरला, ऑब्विसली बरोबर आहे, 20 नोव्हेंबरलाच जे आहे हा हप्त्याचं वितरण सुरू झालेलं आहे, म्हणजे 20 नोव्हेंबरच्या 2-3च्या नंतरच या वितरणाला सुरुवात झाली होती. पण खास करून तुम्हाला मी परत सांगतो आहे की ज्या ज्या लाभार्थ्यांना आज खास करून जे आहे पैसे मिळालेले आहेत, ज्या ज्या लाभार्थ्यांना आज पैसे मिळत आहेत या वितरणाच्या संदर्भात, म्हणजे 2500 रुपये असो किंवा मग ते 1500 रुपये असो, तर आपल्या या मोबाईल नंबरला तुम्ही स्क्रीनशॉट पाठवू शकता. म्हणजे बघा 7020395765 या मोबाईल नंबरला तुम्ही तुमच्या वितरणाचा स्क्रीनशॉट जो आहे तर तो पाठवू शकता. कारण की तुम्हाला माहिती आहे आपल्या चॅनलवर इथून पुढे पुराव्यासहितच तुम्हाला अपडेट मिळणार आहेत, वरवरच्या अपडेट मिळणार नाही. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. वितरण सुरू झालेलं आहे, पण मात्र काही लाभार्थ्यांना, ज्या लाभार्थ्यांना अपेक्षित होतं की यावेळेस तरी किमान आम्हाला 2500 रुपये मिळायला पाहिजे होते, परंतु मिळालेले आहेत फक्त आणि फक्त 1500 रुपयेच. तर असंही यावेळेस पण परत घडलेलं आहे. तर ते आणि त्यानंतर तुमचा जो पेंडिंग लाभ पडत चालला आहे, याच्या अगोदर 1000 रुपये आणि या महिन्याचे पण 1000 रुपये, जर आता मागच्या महिन्याचे 1500च मिळाले, पण त्याच्यातले 1000 आणि आताचे पण 1000, कारण यावेळेस पण काहींना 1500 रुपयेच मिळाले. तर हा पेंडिंग लाभ पण जे आहे शासनाने द्यावा या संदर्भात पण आपण आपल्या या चॅनलच्या माध्यमातून प्रयत्न करणार आहोत. पण मात्र मी तुम्हाला सांगतोय की KYC जी आहे तर ती कोणती नेमकी कशाची प्रक्रिया आहे. KYC म्हणजे तर UDI card आधार कार्डला जोडण्याची जी प्रक्रिया आहे, तर या संदर्भात जे आहे बऱ्याचशा लाभार्थ्यांना अडचणी आजही येत आहेत. आजही त्यांना हप्ता, वाढीव हप्ता असून देखील त्यांना कमी हप्ता मिळत आहे. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. नक्की तुम्हाला जर आज वितरण झालं असेल तर त्याचा स्क्रीनशॉट मी जो नंबर दिलेला आहे त्या नंबरला तुम्ही पाठवू शकता. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. काही अडचण असेल या व्यतिरिक्त पण प्रचंड अडचणी आहेत, पण एक एक अडचण करून सविस्तर या योजनेच्या बाबतीत आपल्या या चॅनलवर तुम्हाला इथून पुढे व्हिडिओ पाहायला मिळतील. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. धन्यवाद.